नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपण ब्लॉगिंग चालू करतोय आणि व्हिडिओ टाकायला चालू करणार आहे आता डबल. तर आमच्या नीलूचं लग्न आहे, ऑफिसमधली फ्रेंड आहे माझी. दोन ते तीन दिवसानंतर आज Matkor Puja होती, त्यामुळे मी तिकडं चाललो आहे. तर ही बघा, ही तयारी चालू आहे इकडं. सगळ्या स्त्रियाच दिसतात ते, आम्हीच फक्त पोरं इथं. बहुतेक इथं काही पोरांचं काम नसतं, पण आम्ही आलो आहे बाबा व्हिडिओ बनवायचा म्हणून. Matkor Puja म्हणजे बहुतेक मातीची Puja असं काहीतरी करतात, मला पण माहीत नाही. ही नीलूची आजी आहे रेडमध्ये, रेडमध्ये दिसते ती नीलूची आजी आहे.
ही बुवा, ही आजी आई, दादी दादी मा का नाही पैसा नु जिगर.
अच्छा अच्छा.
जिगर, तू ओळख कर, तुला ओळख झाली? ओळख का उगाच? अच्छा अच्छा म्हणलं
यादच कम सर.
याददाश्त कमजोर आहे.
जिगर दोन शब्द आजीला बोलला, आजीनं चार किलो गुलाबजाम जिगरला दिले. मी पण काहीतरी बोलायला पाहिजे होतो, जाऊ दे आता. ही नीलूची मम्मी आहे मागे आणि इकडे बाजूला नीलूची मोठी बहीण आहे. आमचा फोटोग्राफर.
बारा
यांची भाषाच कळत नाही, भोजपुरी भाषा यांची काही कळतच नाही, यांचं काय बोलतात काय नाही.
नहीं नहीं, अभी रुकिए, इधर से फोटो निकालेंगे. फोटो नहीं, फोटो भी बंद रखेंगे. रेणु बुआ के दिया है आधा आधा ले दोनों. हाँ, तो रेणु बुआ किधर है? ऊपर है, ऊपर है.
हे बघा, इथं मटके ठेवलेत. आता Matkor Puja म्हणजे असंच काहीतरी असेल, मटके, मटक्यामध्ये काहीतरी ठेवून ते Puja वगैरे करतात, तसंच काही. ही आमची नीलू, जरा गरम होते बरं का इकडं, खरंच. कूलर लावला इकडं पण हवा येत नाहीत परत. आणि ही बघा परी नीलूची, तिच्या मोठ्या मुलीची मुलगी मुलगी आहे. हा फोटोग्राफर तो मागे खुश आहे. Matkor Puja आता चालू होईल यांची. हे इकडे सत्यनारायणची Puja आम्ही याच्या आधीच झाली. पंडितजी जरा फळं काढून घेतात ते बॅगेमध्ये टाकतात ते घरी न्यायला. ठीक आहे. कोण गाणं म्हणतंय काय दिसेना इकडं, कोण काय माहिती कोण गाणं म्हणतंय, जाऊ द्या. ही नीलूची आत्या जरा इमोशनल झाली जरा.
इकडे प्रसाद बनतोय पूजेचा. हे निलूचे पप्पा आहेत बघा. तर अशा प्रकारे पूजा पूर्ण झालेली आहे. आशीर्वाद दिला पप्पाला आजीनं. निलूची आजी काय बोलते काय कळतच नाही. आजी घरीकडे खाली जाऊन बसलाय, तर मला व्हिडिओ काढायचा होता म्हणून वरच थांबलोय.
पहिले फोटो काढू.
हा ठीक आहे, चालेल. ए, जेवायला लागले का खाली? तू बघितलं का? नाही ना.
नाही.
हल्दी का कार्यक्रम. तू खाल्ले का प्रसाद? तू खाल्लंस का?
खाणार आहे.
उद्या नाही ना असं काही?
उद्या असं काही नाहीये, पण एवढीच गर्दी असेल मला असं वाटत राहिलंय.
फक्त ते त्यांना गाणं ते गाणं.
उद्या हळदी आहे.
तर चला सगळे रिच्युअल झाले, आम्ही जेवलोय मस्त. आता इथं Neelu पण जेवते आणि आता निघणार आहे थोड्या वेळात जेवण. तर पुढे पण बघत राहा, निलूचे हळदीचे, मेहंदीचे आणि लग्नाचे व्हिडिओ पण मी टाकणार आहे. तर सगळे व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. नमस्कार.